हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राणी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे लक्ष्मीपूजन. सकाळी पहाटे उठलो आणि निघालो फुल बाजारात फुलं घेण्यासाठी. मला संध्याकाळी करायचं होतं मस्त असं फुलांचं डेकोरेशन. तर बाजारात आलेलो, इतकी छान छान फुलं बघून तर ते म्हणतात ना, दिल गार्डन गार्डन हो गया, तसंच काही माझं पण झालेलं. असं वाटत होतं की सगळेच फुलं घरी घेऊन जाऊ का काय, पण एवढी फुलं तर घरी घेऊन जाऊ शकत नव्हतं ना. मग मी काही शेवंतीचे फुलं घेतलेली. शेवंतीच्या फुलांमध्ये काही 10-15 कलर असतील. मग काही गुलाबाचेही फुलं घेतले. आज मी बाजारात वेल्वेटचे फुलेही बघितले. त्या फुलाला ते काय म्हणतात हे मला माहिती नाही, पण खूपच सुंदर फुल होते. मग आम्ही झेंडूचे फुलं घेतलं आणि गर्दीमधून निघायलाच आम्हाला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागलेला. फुलं वगैरे घेऊन झालं, मग निघालो घरी जायला. घरी आल्यानंतरही खूप सगळी कामं पेंडिंग होती. सगळ्यात आधी तर माझ्या खुशीचे अभंगे स्नान करायचे होते, त्याची तयारी केली. 15च मिनिटांनी आहोने खूप सुंदर असं डेकोरेशन केलं. मग मी माझ्या खुशीचे औक्षण केले, तिला ओवाळून घेतले आणि मस्त तिला उटणे लावून दिले. खूपच एक्साइटमेंटमध्ये होती तीसुद्धा. असं काही करायचं म्हटल्यास तिला खूपच मजा वाटते. पहिले या सगळ्या काही गोष्टी कळायच्या नाही, पण आता कळायला लागले तेव्हापासून मग सगळ्याच गोष्टीची हौस तिला पण येते. सगळं झाल्यानंतर मी लागले माझ्या कामाला. सकाळी लवकर गेल्यामुळे दरवाजावरती स्वास्तिक काढायचे राहिलेले होते. आज आहे लक्ष्मीपूजन आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायच्या पहिले आपण दरवाजावरती स्वास्तिक काढतो. मीही दोन्ही साईडला मस्त कुंकवाचे स्वास्तिक काढून घेतले आणि उंबऱ्यावरती पण हळदीचं लेपन करून घेतलं. तेही माझं सकाळी राहिलेलं होतं. मग हळदीचं लेपन वगैरे झालं, मग काय बाकीची कामंही पेंडिंग होती, ती पण करायला घेतली. आपल्याला काही दसरा असो की दिवाळी, घरातली कामे तर काही चुकणार नव्हती. मग सगळ्यात आधी कपडे धुवून घेतलेत, कपडे बाहेर वाळायला टाकून दिले आणि मग फुलांच्या माळा पण करायच्या होत्या. मग सासूबाईंना म्हटलं की तुम्ही करा फुलांच्या माळा, मी डेकोरेशनसाठी काही फुलं चुरायची होती. मग मी फुलंही चुरत बसले आणि त्यांनी मस्त अशा सुंदर सुंदर माळा बनवल्या दरवाजासाठी, गाड्यांसाठी, देवांसाठी. आणि माझी खुशी पण आमची हेल्प करत होती बरं. तिने बघा छोट्या छोट्या हातांनी मस्त मला सगळे फुलं चुरू लागले. जसं मी सांगितलं ना की येल्लो कलरची फुलं चुरायची परातीमध्ये, तर तसंच तिने केलं. आणि मग नंतर मी स्वयंपाकाला लवकर लागलेली, कारण की डेकोरेशन पण करायचं होतं. म्हटलं पहिले स्वयंपाकाचं काम करून घेऊया, म्हणजे कसं डेकोरेशन करायला निवांत होऊन जाऊ. लवकर स्वयंपाक करायला घेतलेला. मला करायची होती बटाट्याची भाजी, पुऱ्या, खीर आणि डाळ भात एवढंच करायचं होतं. जास्त काही करायचं नव्हतं, कारण की पुरणाचा स्वयंपाक करायचा विचार केलेला, पण मग पुरणाचा स्वयंपाक जास्त कोणी घरात खातही नाही आणि देवीचा मान हा मेन म्हणजे खीर पुरींचाच असतो. म्हणून मी खीर पुरींचा स्वयंपाक केलेला. पहिले बटाट्याची मग जिथे लक्ष्मीपूजन करायचं होतं तिथलं डेकोरेशन आधी करून घेतलं आम्ही. तिथं फुलांच्या माळी वगैरे लावून दिल्या, पाट वगैरे ठेवून घेतला आणि हे जे तांदूळ आहेत ते आम्ही हळदीने पिवळे करून घेतले होते. तिथे आम्हाला लक्ष्मीची मूर्ती ठेवायची होती. मग पाटावरती आधी नवीन कपडा टाकलेला आणि त्याच्यावरती मग ते स्वास्तिक काढले मी. आणि पूजेसाठी जे जे सामान लागणार होते ते आधीच तिथे ठेवून दिलेले, कलश, पाच फळं वगैरे जे काही लागणार होतं सगळं आधीच आणून ठेवलेलं. आणि हे जे समया आहेत, आर्टिफिशियल समया आहेत, या मी मागच्या वर्षी ऑनलाईन मागवलेल्या. या समयांची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मग त्याचेही डेकोरेशन करून घेतले. इथे आधी तर मी सोफा ठेवलेला होता, पण हॉल जास्त काही मोठा नाही आहे, थोडंफार ॲडजस्टमेंट तर करायचीच होती म्हणून सोफा हा दुसऱ्या साईडला लावून घेतला. मग सासू सुना मिळून लागलो मस्त तयारीला. आणि जेव्हा दर प्रत्येक वर्षी तर मी हे सगळं करायला एकटीच असते, पण यावर्षी सासूबाईसुद्धा होतात आणि ते म्हणताना एकपेक्षा दोन ठीक, दोघींनी मिळून केलं तर लवकरच होणार होतं. तरी आम्हाला या गोष्टीला खूपच टाईम झालेला. आणि दिवाळीमध्ये म्हणजे एवढी कामं होती ना की मला व्हिडिओ अपलोड करायलासुद्धा टाईम भेटलेला नाही आहे, म्हणून व्हिडिओ अपलोड करायला थोडंसं लेट झालं आहे. आता माहेरी आली तर निवांतपणे सगळं करते आहे. मग तुम्ही बघू शकता की आम्ही सोफ्याची ॲडजस्टमेंट कशी केली म्हणून. हे जे दोन सोफे होते हे सुद्धा आम्ही दुसऱ्या साईडला लावून घेतले. एक सोफा जो होता छोटा, तो सोफा मी बेडरूममध्ये ठेवून घेतलेला. आणि लिटरली तुम्हाला सांगू का, सकाळपासून मी एकही मिनिट असं शांत बसलेली नव्हती. सकाळपासून आवरतच होती, तरीही मला थोडाही थकवा जाणवत नव्हता. असं एरवी जेव्हा मी रोज काम करते तेव्हाही तर थोडाफार मला थकवा जाणवतो, पण आज तसं काहीच वाटत नव्हतं. आणि मला पहिल्यापासूनच या गोष्टीची खूप आवड आहे. दिवाळीच्या वेळेस मी खूपच एक्साइटमेंटमध्ये असते. लग्नाच्या आधीपासूनच मला डेकोरेशन करायला, सगळी तयारी करायला खूप आवड. बाहेरच्या स्पेसमध्ये सुद्धा मी सुंदर अशी फुलांची रांगोळी बनवली. शेजारच्या ताई म्हटल्या की त्यांना एवढं काही येत नाही. म्हटलं ठीक आहे, मी करून देते. त्यांच्या दरवाज्यातही फुलांचं डेकोरेशन करून दिलं. आणि माझ्या सासूबाईंनी तर खूपच मदत केलेली माझी. असं वाटलंच नाही की माझी मम्मी माझ्यासोबत नाही आहे म्हणून. प्रत्येक वर्षी घरी जेव्हा मी हे सगळं करायचे तर मम्मी माझी हेल्प करायची आणि यावेळेस सासूबाईंनी माझी खूप हेल्प केलेली. आणि म्हणतात ना की माहेरच्या दिवाळीची गोष्टच वेगळी असते, तर माझ्यासाठी माहेरची दिवाळी जशी होती तशी सासरची. माझी फॅमिलीच नाही तर सोसायटीमधले सगळेच जण चांगले आहेत आणि आम्ही सणाच्या निमित्ताने सगळे एकत्र पण येतो. आणि तेच आता पण विचार करत होते की लवकर लवकर सगळे आवरून घेऊ आणि खाली सगळेजण मिळून मस्त असे फटाके फोडू म्हणून.
सगळं काही झाल्यानंतर हे अशा प्रकारे दिसत होतं. आवडल्यास नक्की लाईक करा बरं आणि कमेंट करून सांगा की मला मी सगळं काही कसं केलं आहे म्हणून. जास्त काही तर येत नाही मला, पण जितकं चांगलं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न मी करते. तर हे असं काही वाटत होतं आणि घरचे तर खूपच तारीफ करत होते. आता तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता सगळं झालं होतं, मग खुशीची छान अशी तयारी करून दिली, नवीन कपडे घालून दिले तिला, थोडासा मेकअपही करून दिला. नेहमी तर नाही करत, पण मग असं सण वगैरे राहिल्यास करून देते. खूपच क्यूट दिसत होती माझी प्रिन्सेस, कारण की मी ड्रेस पण प्रिन्सेससारखाच घेतलेला होता आणि मीही पटकन रेडी झाले. तर ही अशा प्रकारे आम्ही पूजेची मांडणी केलेली होती. पहिले देवीची मूर्ती ठेवून घेतली पाटावरती, बाजूला 5 फळं ठेवलेली, कलशही मांडलेला आणि जे आम्ही फराळाचं बनवलं होतं तेही देवीसमोर ठेवून दिलेलं आणि 5 बोळक्यांमध्ये घरातले धान्यही भरून ठेवलेले, वही पेन पण ठेवलं होतं, कारण की लक्ष्मी मातेसोबत सरस्वती मातेचीही पूजा करतात, तर वही पेन झाडूही ठेवलेला आणि घरातले जे पैसे आणि सोनं होतं तेही ठेवून दिलेलं आणि बाहेरून काही मिठाई मागवली होती तीही पूजेच्या समोर ठेवलेली. तर अशा प्रकारे आम्ही पूजेची मांडणी केलेली होती आणि सगळीकडे दिवे लावून झाले. आता करायची होती पूजा. आहोंनी आणि मी मिळून देवीची पूजा केली आणि आरती वगैरे झाली. सगळ्या मोठ्यांच्या पाया पडल्या. आता खाली जायचं होतं, लवकर लवकर सगळं आवरून घेतलेलं. आहोंनी गाडीला हार लावलेला, मग मी गाडीवरती स्वास्तिक काढून घेतलं. गाडीची पूजा वगैरे तर झाली. आता फोडायचे होते फटाके. खुशी नाहीच म्हणत होती, नाहीच फोडायचे म्हणून फटाके, तरीही तिच्या पप्पाने तिच्या हातामध्ये सुरसुरी दिली. सुरसुरी तर उडवली तिने. सुरसुरी उडवताना तिला काही वाटले नाही, पण जेव्हा फटाक्यांचा आवाज झाला, लागली ना ती रडायला. खूपच रडत होती, नाहीच म्हणत होती खाली थांबायचं. सारखं तिचं चालू होतं की चल घरी चल म्हणून. आणि मलाही तिने काही फटाके फोडून दिले नाही. मग आम्ही दोघीजण वर येऊन लागलो आणि तिच्या पप्पांनीही थोडेफार फटाके फोडले, तेही वरती येऊन लागले. मग वरती आल्यानंतर छान असा फोटो सेशन केला. आता एवढी तयारी केली होती तर फोटो सेशन तर करायलाच पाहिजे ना. मग सगळं झालं. सासूबाईंनी माझी नजर काढली, आहोंची पण नजर काढली, दोघांचे औक्षण केले. मग आम्ही सगळ्यांच्या पाया वगैरे पडला. तर अशी झाली माझी छान अशी दिवाळी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.